तुळशीमध्ये महादेव मांडू नये. तर का बरे तुळशीमध्ये महादेव मांडू नये, तुम्हाला माहिती आहे का? तुळस वेगळी आणि महादेवाचे स्थान वेगळे असावे. आपल्याला दररोज मंदिरात जाऊन पूजन करता येत नाही. पूर्वजांची काय संकल्पना होती पहा, प्रत्येकाच्या घराघरात त्यांनी महादेव दिलेत, आपण ते तुळशीत मांडतो. शिवपूजन प्रत्येकाच्या घरात झाले पाहिजे नाही. गुंतागुंतीचं शास्त्र आहे. बऱ्याच महिला पहा कुंकू लावताना अंगठ्याने लावतात, तर अंगठ्याने कधी कुंकू लावू नये. अंगठ्याने जर तिलक केले तर माणसाला डोकेदुखी होते. अंगठा हा प्रत्येक तर्पणासाठी वापरायचा. पितरांना अंगठ्याने पाणी देतात, त्यामुळे या बोटाने जर तिलक केला तर आपण श्राद्ध झालं, थोडक्यात आपलं श्राद्ध झालं असं आपण समजून जायचं. रक्षाबंधनाला भावाला आणि पाडव्याला पतीला तिलक करताना सुद्धा अगोदर मधल्या बोटाने गोल टिंब द्यायचा, कुंकवाचा गोल टिंब द्यायचा आणि नंतर तुम्ही अंगठ्याने वर वडला, नाम तयार केला तरीही चालेल. त्यावरती अक्षत लावायच्या. अक्षदा नाही तर अक्षत म्हणायचं. आपण सर्वांनाच माहिती आहे पहा की महादेवाच्या मंदिरात नारळ फोडत नाहीत, कारण फुटलेली तुटलेली गोष्ट महादेवाला चालत नाही. काही भक्तांना अजूनही माहीत नाही आहे की भगवान शिवजींना लाल रंगाची फुलं वाहत नाहीत. तर लाल रंगाची फुले का वाहत नाहीत? तर लाल रंगाची फुलं वाहिली की त्यांचा क्रोध वाढत असतो. लाल रंगाचं जास्वंदीचं फूल हे गणेशाला प्रिय. गणेशाला तुम्ही जास्वंद वाहा आणि पार्वतीला जर व्हायचं असेल तर डाव्या बाजूला वाहा. शिवपिंडीच्या डाव्या बाजूला काही काही महिला पिंडीला कुंकू लावतात. महादेवाच्या पिंडीला तुम्ही चंदन लावू शकता, भस्म लावू शकतात. देवांना पांढऱ्या रंगाची फुले वाहा. फक्त लाल फूल, केतकीचं फूल आणि चाफ्याचं फूल हे भगवान शिवजींना चालत नाही. तुम्हाला हळदी कुंकू व्हायचंच असेल तर पिंडीच्या डाव्या बाजूला हळदी कुंकू खाली वाहा, कारण डाव्या बाजूला पार्वती मातेचं स्थान असतं. भगवान शिवजीला बेल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे महादेवाच्या पूजेत, शिवजींच्या पूजेत एक तरी बिल्वपत्र, बेलाचे पान अवश्य असावे. बेलाचे पान वाहताना त्याचा जो देठ असतो, जो गोल आकार असतो पहा, आपण पान तोडल्याच्या नंतर जो गोल आकार असतो तो तोडून घ्यायचा आणि नंतरनच बेलाचे पान व्हायचे. महादेवाच्या पिंडीवरती आपण हळदीमध्ये जर शमीचं पान बुडवून रोजची रोज वाहिलं, एकवीस दिवस जर ही सेवा केली तर कठोरातील कठोर, कठीणातील कठीण म्हणता येईल. तुमची मनातील इच्छा नक्कीच या सेवेने पूर्ण होणार आहे. पहा, आपण महिला घरातील झाडू असा ठेवतो की तो सहजासहजी येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत येतो.
तर असे आहे ना, आपल्याला केव्हाच करायचं नाही आहे. तर का असं करू नये? झाडू आणि लक्ष्मी माता ही नेहमी झाकून ठेवायची असते. झाडू हा शक्य तेवढा वायव्य कोपऱ्यात ठेवायचा असतो. म्हणजेच काय, उत्तर आणि पश्चिम दिशेच्या मध्ये जी दिशा येते म्हणजे जो कोपरा येतो तिथे ठेवायचा. काही भगिनी काय करतात, झाडू तुटेपर्यंत वापरतात. तर असं केव्हाही करायचं नाही. जर अशी चूक तुम्ही करत असाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरात केव्हाही टिकत नाही. आणि तुळशी माता आणि महादेव पिंड एकत्र ठेवायची नसते. का तर महादेवांना आपण जेव्हा देवघरामध्ये स्नान करतो त्यावेळेस आपण त्यांच्या स्नानाचं पाणीही तुळशी मातेला घालत नाही. आणि आपण ज्यावेळी तुळशीला पाणी घालणार असतो आणि महादेवाची पिंड जर तिथेच असेल तर ते पण योग्य नाही आहे. त्यामुळे शक्यतो करून तुळशी मातेच्या नजदीक महादेवांचे स्थान केव्हाही नसावे. पूर्वीच्या महिला आहेत ना, तुळशी मातेजवळ आवर्जून महादेव ठेवायचे. तर आत्ता कोण असेल किंवा अशी चूक जर कोण करत असेल तर लवकरात लवकर महादेवाची पिंड तुम्ही तिथून हलवा. तर याने आहे ना भरपूर हानी होत असते, घरामध्ये वादविवाद होत असतात, आर्थिक टंचाई निर्माण होत असते, पती पत्नींमध्ये वाद असू द्या, मुलं आईवडिलांचं ऐकतही नाहीत, भरपूर अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. आणि हे घडण्याचे काय कारण आहे हे आपल्या लक्षात येत नाही. चला मग दिलेली माहिती जर आवडली असेल, चॅनलवरती व्हिडिओवरती लास्टपर्यंत आलेला असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.